एकटीच आहे आई मी घरी, एकटीच आहे. आराध्या आहे माझ्याजवळ झोपली आहे आणि हे ते जवाई गेले बाहेर गेले, जेवण करून बाहेर गेले ते. मी एकटीच आहे, बाहेरच बसली हॉलमध्ये सोफ्यावर. काहून तुझे सासू सासरे कुठं गेले तर? वावरात गेले दोघे जण आंब्याच्या रखवालीले, आंब्याची रखवाली कराले. सकाळी सकाळी उठल्याबरोबर वाननेर येते ना, आणि काही गावातले बी पोट्टे बाट्टे जाते, आंबे तोडून आणते, तर रातच्या रखवालीले गेले दोघे जण. आ गौरी शांताबाई बी? आता रामदास भाऊ गेले तर ठीक आहे बापा, माणसाची जात आहे, जाते रखवालीले, पण बाई जात असल्यावर शांताबाई बी रखवालीले गेली काहून? त्या सासऱ्याला भेव लागते का एकट्याले? आई माय सासरे जात नाही म्हणे, मी नाही जात म्हणे रखवालीले म्हणे, तर मग माय सासू म्हणे चला मी येतो, मग गेले दोघे जण. हा काय माणूस कंटाळते हो निरा रखवाली रखवाली करू करू. आता हे उन्हाळ्याचे 2 महिने भेटते जराशे, हा शेती किती राहत नाही तर त्याच्यात रखवाली रखवाली. बरं ठीक आहे, आपले वावरातले भुलले आंबे पडले हो हवा धुंदाळणं, पाठवू का त्या बाबाच्या हाती? नाही आई नको पाठवू, इथं इथं नको पाठवू, तूच उसल्या करून टाकून दे, उसल्या कर आणि टाकून दे वाहू, आणि मग मला आणून देजो मग उसल्या, नाही तर मी येईन कधी कधी तर मी घेऊन येईन मग उसल्या. मला कुठं टाइम आहे व, मला टाइम नाही ना, हाबड उबड करून मला ऑफिसला पया लागते. तू या घरी पाठवून देतो ना मी त्या बाबाच्या हाती, तू टाकून देजो उचल्या, त्या घरी मस्त छत बी आहे, आपले आहे म्हणा जागा गिगा आहे, पण मला टाइम नाही. आई रात्री बसून थोडेसे कसे चिरचार करून टाकून दे ना, काय एवढं टाइम नाही का तुले? सकाळी उठल्याबरोबर चहा पाणी झालं का टाकून दे. काहून त्या घरी पाठवले तर काही प्रॉब्लेम आहे काय? तसा काही प्रॉब्लेम नाही आहे आई, पण मा घरी बी आहे आंबे, मा घरी बी लय पडले होते आंबे, तर माझ्या सासून विकून टाकले. हा विकून टाकले 20 रुपये 20 रुपये किलो ना. तर बाबाला म्हणणं तशी आई विकून टाका म्हणा 20 रुपये किलो ना, तेवढेच पैसे होते. असं चिल्लर चिल्लर कुठे विकते हो त्या बाबा, नाही विकत, तसेच वाया जाईन सडन घरी, पण विकणार नाही ते, म्हणून म्हणतो त्या घरी पाठवून देऊ काय? नाही मा घरी नको पाठवू, असं कर आई तू उसल्या करून टाकून दे. हा टाकून दे उसल्या करून आणि बस मी घेऊन जाईन, मी घेऊन येईन लागन तर मग त्या उसल्या. बरं बाई ठीक आहे, नाही पाठवत त्या घरी, मीच उसल्या करून टाकून देतो त्यासाठी, घेऊन जातो. जवाई जेवले का बाहेरच जातेत काय, घरात नाही बसत काय? आले आई जवाई आले, बोलतो काय? हो गेले आई गेले. काय होय व गौरी, आले आले गेले गेले, आले ना गेले काय? आले ना आई आले, आणि तसेच उलट्या पायानं वापस गेले. आले का मी फोन करवतो मग, बोलजो मग. काय बोलू आता, बोलली ना तुझ्या संग, आता जवाया संग काय बोलू, राहू दे आता, नको फोन करायला लावजो, करजो नको आता फोन, आता नाही बोलत मी तुझ्या संग, बोलली ना झालं. हो ठीक आहे. काहून बोलायची? माईचा फोन होता ना, बोलतो म्हणे तुमच्या संग. आले ना चालले गेले का वापस? जराशे बोलले असते दोन शब्द तर काय झालं असतं.
आता काय बोलू मी तुझ्या आई संग? बोलली ना तू, बस झालं. दोघांनी बोललं पाहिजे का मी बोललं पाहिजे का? मी काय बोलू वेगळं?
असंच बोलते, नमस्कार मामीजी कशा आहे, जेवल्या का नाही जेवल्या, असंच बोलते जरासं.
हा जेवाचीच राहते का तू आई? मी विचारू.
जा बापा नको बोला, जा जास्तीचेच बोलता, जा झोपा.
तू नाही झोपत काय? पोरगी इथं झोपली ना. हं?
झोपतो मी बी झोपतो, झोप नाही येऊन राहिली, थोड्या वेळानं झोपतो मी. इले घेऊन जा, जा इले घेऊन झोपा, मी इथं बसतो थोडा वेळ मोबाईल पाहत, मग झोपतो मी.
ओय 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 ओय, ओय, गोल्याचे बाबा, गोल्याचे बाबा, व गोल्याचे बाबा उठा, व उठा न गोल्याचे बाबा उठा न. काय झोपला बाई माणूस, काय झोपला बाबा, याला ऐकू येत नाही बाबा काही. ए गोल्याचे बाबा.
काय होय शांते, काय झालं तुले? झोप ना, झोपवही नाही देत महावीर माणसाले, दिवसभर काम करायला लागते ना.
रखवाली करायला आले का झोपायला आले वावरात?
आता रखवाली म्हणजे काय, आता डोळे उघडूनच बसलाच राहू काय? रखवाली तर करूनच राहिलो आता. तोही तर झोपली होती, झोप ना तू, काहून उठली? काही आलं काय?
अहो इकडे काहीतरी आवाज येऊन राहिला होता, हू, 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 असा आवाज येऊन राहिला, ऐकू नाही येत तुम्हाला तर? रखवाली करायला आले का झोपायला आले? तर गाढ झोपले. रखवाली करायला आलं म्हणजे का गाढ झोपत असते काय? हा, एक कान उघडा ठेवा लागते, डोळे बंद ठेवा लागते, कान उघडे ठेवा लागते. काहीतरी आवाज येऊन राहिला, दोन वेळा आला माझ्या कानात आवाज हू हू असा. काय होईन काय नाही तर.
काही नाही होय शांते, ते पाखरं होय बोंबलतेत, पक्षी होय ते, रातचे पक्षी असेच बोंबलतेत. तू पहिल्यांदाच आली का वावरात? तुला माहीतच नाही का अजून? मी नेहमी करत असतो ना मी रखवाली, तसे पाखरं बोंबलत असते, असे पक्षी आवाज येत असते, वेगवेगळे पक्षी बोंबलते रातच्या टायमाले अन हे आपल्या जंगलामध्ये.
पण म्या पहिल्यांदाच ऐकलं बापा हे असा पक्षीचा आवाज. अलगच येते ना व माय, काय भूता खेतावानीचा आवाज येते ना, हू, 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 असं कोणी दुःखी आत्मा, कोणी दुःखी भूत नाही असं बोंबलून राहिलं, दुःखी होऊन असाच आवाज येऊन राहिला ना. हे असं पक्षी असं बोंबलत असते का पक्षी? असं बोंबलत असते का पक्षी? हा.
अरे रंगोरंगीचे पक्षी राहते जंगलात, कसे नाही बोंबलत? कोणी दुःखी पक्षी राहते, कोणी आनंदी पक्षी राहते, कोणी कोणता पक्षी कसा बोंबलते, कोणता पक्षी कसा बोंबलते, लय रंगोरंगीचे पक्षी बोंबलते. झोप आता तू, तुले जागरण करायचं तू जागरण कर, तू बसली राह, पाहत राह मोठं मोठं. मला झोपू दे बा, मला उठवू नको बिलकुल. याचा आवाज येते त्याचा आवाज येते. रखवाली करायला आली ना तो चुपचाप रखवाली कर, घाबरू नको. एवढी फाटते ना तुही तर मग घरी चाल, आत्ताच्या आता घरी चाल. उचलतो हे बाज आणि उचल तू गोदडी घे आणि चल आत्ताच्या आता घरी.
नाही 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 नाही, आता घरी नाही जावायचं आता. पक्षीच असून बरोबर आहे, पक्षीच असून झोपतो आता, आता नाही उठत आता, झोपा तुम्ही बी, मी बी झोपतो. पण एकदम असं वाटलं का झाडावरच आहे काय कोणी, असाच आवाज आलता हो. का झाडावर तर काही पक्षी पक्षी नाही दिसून राहिलं, दूर दूर पर्यंत मला पक्षी नाही दिसून राहिले. मग आवाज हा झोपली काय? बातच झोपते बाई, कशी गाढ झोप लागते तर निष्काळजीपणानं झोपते बाई माणूस. जराही काळजी नाही या माणसाले, घरादाराची संसाराची काही काळजी नाही. काळजी फक्त एकट्या बाईले राहते. बाईले डोळ्या नाही लागत कोणत्याही परिस्थितीत, किती खराब परिस्थिती असो का आनंदी परिस्थिती असो, टेन्शन बाईलेच राहते, आनंदही जास्त बाईलेच होते. या माणसं तर निष्काळजीच राहते. झोपही लागली बातच त्याले, आणि मी विचारच करून राहिली. हा चला आता मी बी झोपतो, मी बी विचार नाही करत आता.
माय बिन बायको होय का काय हो हिची बहिणी? आ घोरते कशी नाम नाम करून खाऊन बी राहिली. काय खाऊन राहिली झोपीत असतो. माई झोप मा बिन खराब करून टाकली. हा भूत खेत भूत खेत भूत खेत करून माई झोप उडून गेली. आणि हे पाय कशी मस्त घोरून झोपून राहिली साजरी.
रखवाली कर जाऊ गोल्याचे बाबा. आंब्याची रखवाली कशी 20-25 हजार येईन तो. गोरे बाबाले जोर येते का काम चोरवण्याचे काय जोर येते, मला यावं लागलं.
हो मी करतो रखवाली, मी राहतो बसला, तूही रखवाली करतो. आंब्याची तर नाही पण तूच रखवाली करतो मी. आणि तू झोप मस्त घोरून. आंब्यावर तर कोणी नाही आलं आतापर्यंत, अर्धी रात लोटून गेली तरी. तू याच पाहिजे, तू याच डोक्याशी मला उभं राहा लागून राहिलं. बायकोचीच रखवाली करा लागून राहिली मला. आंब्याच्या रखवालीच्या नावावर मला करा लागून राहिली बायकोची रखवाली. तर बायकोची रखवाली करायला आलो काय मी वावरात बायकोला घेऊन? थांब, माई झोप खराब केली ना तू ना. हा भूतखेत बोंबलते भूतखेत बोंबलते करून. थांब, कशी उद्या तू रखवालीला येतो तर माहीतच पडते. थांब आता तुझ्या संग गंमतच करतो चांगली.
काय पडलं गड्या इथं? काहीतरी पडलं. गोल्याचे बाबा, गोल्याचे बाबा, माणूस कुठं गेला बाई उठून? इथं काहीतरी भटकन पडल्यासारखं वाटलं. गोल्याचे बाबा, गोल्याचे बाबा, अरे बापरे, काय होय रे बापा, काय देवा, काय चमत्कार दाखवतो बापा मला. देवा देवाची पहार आहे, देव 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 दाखव भगवान. हा तू दिस हे काय मग भूत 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 खेत लावलं बाबा मग. अरे बापरे, काय मी आणि बापा आंब्याची रखवाली करायला ना वावरामध्ये काही भूत खेत राहते काय रे बापा देवा. वावरामध्ये तर मी हर पिकाले पूजा करतो, हर पिकाला नारियल फोडतो बापा देवा. नवरा बी कुठं गेला तर गोल्याचे बाबा कुठे गेले बाबा, गोल्याचे बाबा कुठे गेले? ये बापा बापा आवाजही नाही येऊन राहिला मातोंडातून. ए हनुमान जय हनुमान, तू येतही नाही बाबा, मला सुचत नाही तर काय म्हणा लागते तर. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश जिन लोक उजागर, जय हनुमान जिन लोक उजागर, ज्ञान गुण जिन सागर, जय हनुमान कपीश ज्ञान गुण सागर, जय कपीश जिन लोक उजागर. कशी रात्र निघाली पाहिजे बाबा, कशी रात्र निघाली पाहिजे, नाही तर बल होतं नव्हतं होऊन जाईन. 20-25 हजारासाठी लाखो रुपये लागून जाईन माता पेटीने. हे भूता खेताचं मोठं बेकार आहे रे बापा. एक वेळा लागलं तर किती रुपया पाण्यावाने वाहा, काही ठीक होत नाही. गोल्याचे बाबा कुठं गेले हो बापा, या ना लवकर, बेव लागून राहिला ना मला. येऊन राहिलो बापा, कोण होय तर साडसूड साडसूड. गोल्याचे बाबा एक कोण होय तर साडसूड साडसूड आवाज येऊन राहिला.
काय होय रे बापा, काय होय, सड सोड सड सोड. आलं जवळ आलं, काय होय तर जवळ आलं, जवळ आलं माबाची पशी आलं बापा. जानवर होय का काय होय तर बापा.
शांते, ए शांते, कुठं गेली शांते?
हा इथंच आहो मी गोल्याचे बाबा. कुठं गेलते तुम्ही?
शांते, तू बाजीच्या खाली काय करून राहिली तिथं? तू तर झोपली होती ना बाजीवर? महाबीन तुला लागली होती बाथरूम तर तिकडे जाते ना जराशी, बाजीच्या खालीच काय? महाबीन आली काय ना मग एवढी भेव लागून राहिलं तुला भेटकाळ्या वानाची. मोठी शूरता दाखवत होती ना, चला मी येतो तुमच्या संग. आणि बाथरूम लागली तर बाजीच्याच खाली उतरली, जराशी तिकडे जाते ना.
नाही हो गोल्याचे बाबा, बाथरूम नाही हो, बाथरूमले नाही उठली मी खाली. इथं रपकन काहीतरी पडलं, इथं पडलं आणि मग मी उठून बसली. काय पडलं म्हणून तुम्ही नाही दिसले आणि मग मग हो असा आवाज आला. मग आणि जो आवाज आला का त्याच्यापेक्षा वेगळा रट आवाज आलता आता. मग आणि बारीक आवाज होता, आता रट आवाज आलता. मग मी भेलीनं बाजी खालत लपली.
हे काय वय, काय वय शांती, हे काय हालत बनवून टाकली तू एका रात्री तुझी स्वतःची? कशी दिसून राहिली पाय तर, असं वाटून राहिलं का किती वर्षापासूनची बिमार आहे. हा नाही होत, एवढं भेव लागत होतं तुले तर काय लय आली रखवालीले? मला नाही आणती, तूही नाही येते. आंब्याचं नशिबात राहिलं असतं तर भेटलं असतं, नाही तर नाही भेटलं असतं. बाकीचे तर पिकं घेतोच आपण, संत्रा घेतो, काय छोटे मोठे हिरवे पिकं घेतोच आपण. हे आंब्याचंच काय एवढं जीव धोक्यात टाकून तू आंब्याच्या रखवालीला आणली मला 20-25 हजारासाठी. आणि तुला काही झालं तर मग 20-25 हजाराच्या जागी किती लागन दवाखान्यात? आणि अजून ठीक व्हायची गॅरंटी नाही देणार डॉक्टर. मग काय तुला एवढं भेव लागत होतं तो आणली मला बी जबरदस्तीनं, तू बी आली. आता भेऊन राहिली, खालतून वरतापर्यंत कापून राहिली तू थरा थरा.
तुम्ही कुठं गेले होते तर मले टाकून? जावाचं होतं तुम्हाला तर सांगून नाही जाता आलं का शांते मी बाथरूमले चाललो, बसली राहायचो. मला झोपलं ठेवून दिलं आणि चालले गेले. एवढ्या वाडकोपर्यंत कुठं गेले होते तुम्ही? हा
आता तू गाढ झोपली होती तर काय तुला उठवा म्हटलं, म्हणून मी तुला उठवलं नाही, मी चाललो गेलो.
पण इथं पडलं काय होतं गड्या? आज सपकन येऊन पडलं ना, असा आवाज आला मला, धक्कन मी उठली.
काही बी पडलं असन, आंबा गिंबा पडला असन वरतून हव्यानं, काही बी पडते, काडी गिडी पडली असन आंब्याची. आंब्याच्या खाली झोपलो हो आपण, घरात नाही झोपलो हो.
हा ठीक आहे, आंब्याची फांदी पडली असन, काडी पडली असन, पण आवाज आवाज कायचा होय तो? अलगच होता ना, एकदम रट आवाज होता तो.
माबिन तुला मी पहिलेच तर सांगितलं, रंगोरंगीचे पाखरं बोमलते पक्षी आहे, पक्षी जानवर रंगोरंगीचे आहेत जंगलामध्ये. जंगलामध्ये आलं म्हणजे बोमलतेतच. आपल्या गावामध्ये आपल्या घरी आपण झोपतो तर एवढा आवाज येत नाही पक्ष्याचा, पण जंगलामध्ये आलो, आता जंगल होई, जंगलात आलो वावर म्हणजे जंगल भोवताली जंगलच आहे, तर आवाज येते अलग अलग पक्षीचा. घुबड असं घुबडचा आवाज राहते असा रट, अजून ते मोठे मेनके ते बी राहते रट आवाजाचे, आणि त्याला भेट. उद्यापासून आता नाही तर चाल घरी आताच्या आता. अजून 3च वाजले, अजून अर्धी रात निघायची आहे, अजून भेशीन फालतू, तूही झोप नाही माई झोप नाही, मला बिमार पडशील तूही बिमार पडशील. चल आताच्या आता घरी, राहू दे हे वाकरी हे बाद राहू दे इथंच, चल घरी.
हो हो हो, पण आता गोल्या गौरी झोपले असेल ना हो, त्याला काय डिस्टर्ब करून आता झोपा. आता 3 वाजले ना, अजून 3 घंटे काढायचे आहे, दिवसच नेमते. आता नाही जाऊ घरी, उद्या सकाळीच जाऊ आता घरी. झोपा आता. आता आता मी काही झोपत नाही आता, मी बसलीच राहतो आता, तुम्ही झोपा.
राय बसली राय, मी झोपतो, मला झोपू दे आता शांत मस्त. 6 वाजत वरी 3 घंटे तू राय बसली राय, नाही तर झोप, मी काही म्हणत नाही तुले.
झोपा झोपा तुम्ही झोपा, मी आता बसलीच राहतो, आता नाही झोपत मी. अरे बापरे, गोल्याचे बाबा
आता काय झालं बा आता? अरे वान्य राय वरत तो.
वंदना आले कधी सकाळी सकाळीच म्हटलं होतं ना.
ओढ ओढ काय करतो? काय कोंबड्या होय काय त्या? हुड हुड करून राहिली त्याइले. वान्यर होय ते, वान्यर होय त्याइले गोटे धनानून हाकले लागते. हुड हुड करून राहिली. उठ पटकन घे गोटे ना हाकल त्याइले आता. आधी तो आधी मोठी रखवाली करायला तर उठ आता हाकल वान्यर.
मी थाकलो का आता? आली मोठी आली मोठी आली मोठी करून राहिले तर बरं नाही झालं का आलो तर आता? आता हे पुरे आंबे खाऊन घेतले असते या वान्यराईनं. मला वाटते रोज सकाळी येत असेल वान्येर, आतापर्यंत रखवाली केली नाही. तरी मी म्हणूनच गड्या आंबावरचा आंबा कमी कसा होऊन राहिला, दिवसांदिवस कमी कसा होऊन राहिला. हे असे वान्येर तुम्ही राहता घरी, सगळे राहते घरी, हे वान्येर इकडे मस्त मंगल करतेत मस्त सकाळी सकाळी. घ्या आता उठा, हाकला हाकला पुरे वान्येर आता.
हो येते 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 सकाळीच वान्यर. घे मोठी तीर मारली तर रखवाली करून घे आता. उतर तू बी बाजी खाली घे हाकल.
हट हट छोरे छोरे, हट हट छोरे, पळ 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 पळ, उतर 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 उतर, पळ पळ पळ.
चोर चोरी चोर, हट हट हट, चोर आहे चोर आहे, उतर उतर उतर
उतरला व गोल्याचे बाबा. हट हट हर हट
हट हट हट. गेले गेले वान्यर गेले. चला आता घरी जाऊ.
मा होत पान हो कसा सुजला पान, एकदम आंबा असा होटावरच पडला, वरच सुजलं बापा, वर तो झपकन पडला आंबा होटावर, पान किती सुजला.
हो शांती, होट तर सुजलं तू, लय सुजलं. अशी उतानी काय झोपली होती, कडावर झोपती तर.
मला काय माहित आता का मा इन वान्यरन मा तोंडावर होटावर डायरेक्ट आंबा पडन म्हणून. हा झपकन पडला हो, भल्लं दुखलं हो, भल्लं दुखलं, पडल्याबरोबर आंबा पडल्याबरोबर.
आता आता घे ना आता, आता काय करता आता? चल आता दवाखान्यात.
नाही दवाखान्यात जावाची काही गरज नाही, आता घरी गेली म्हणजे बर्फ गिरफ लावतो, घासतो बर्फ, उतरून जाईल.
चल मग घरी आता चहा घे मांडू. आता रातभर बरोबर झोप नाही झाली शांती. आता घरी जातो, घरी चाल, दूध दोयतो मस्त, चहा बनव मस्त अद्रकचा, आणि मग दुपारी इथं येऊन झोपतो मी मस्त.
आता तुम्ही काय घरी येता आता, तुम्ही घरी नका येऊ आता, आता पलटून येऊ शकते ते वान्येर अजून. मी आणतो चहा बनवून तुमच्यासाठी.
आणि मग तोंड गिन धुवाचं आहे माय, तर दातगीत घासू नाही का मी? तसाच राहू का आता?
मग जा जा, मी येतो, मी चहा घेऊन. चहा पिऊन घ्या, तोंड पाणी आहे ना विहिरीवर, तोंड घेऊन धुवून घ्या, गुळला करून घ्या. मग मी बसतो, तर मग घरी जा जा, मग तोंड घेऊन धुवून घे जा, ब्रश करून घे जा. मग मी येतो, बाद जातो मी आणि येतो चहा घेऊन तुमच्यासाठी.
जाय मग जाय, आण आण लवकर आण बा चहा बनवून. हे आंबा घेऊन जाय एक, ह्या पडला तो.
हो, या आंबा घेऊन जातो. यानं तर माया होट सुजवलं. बसा तुम्ही, येतो मी बातच. आंब्याची रखवाली मला महागात पडली बाप्पा, लय महाग पडली मला. रातभर झोपही नाही झाली, होटही सुजून गेलं, थकून गेली. हा, एवढी मेहनत केली मी आंब्यासाठी आणि व्हिडिओसाठी बी. आता तुम्ही मग कनी मा मेहनतीचं फळ म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आवडला का व्हिडिओ तर सांगा.